अगं, शिरड कुठे घेऊन चालली?
हिंडवायला.
होय.
हा.
बर बर.
मगाशी सोडली, पाऊस आला.
बर. हे.
खायना ते म्हणून बांधली ना, आता वर वरडायला लागली, उभा बी राहू दे ना ती मला.
होय.
हा.
बर बर बर.
चला चला चला. हा? काय तुला?
पडतील गे.
शरड बघा कशी हिंडा येते हो झाडावर. खाली भुईला खाईना तीच, पाऊस पडलाय म्हणून. या इकडं हान जराशी येल तर खाते ती. ये इकडे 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 या या. हा, राहू दे, आण नको, इकडे या. आपण इथं उभं राहूया, म्हणजे मग जात नाही. ये. सुट्टी असल्यामुळे पोरी पण आले ते बघा हिंडू लागाय मला. हे गुडे हान लागते का नुसती दाजीब बाहेर काढते?
मी काटा.
हा, काटे आणली शर्टाला हाणायला? अगं हाणाय नसतं, त्यांना लागतं ग. शर्ट आपली शहाणी येते तशी, बोलवलं लगे येते ती, हाणायचं नाही. हम्म? लिंबाचं डाळ पाडा.
पडू का मी?
येतंय वर चढाय तुला? नको नको, राहू दे, राहू दे, नको नको नको, मी राहू दे, मी नंतर पडते.
मला.
राहू दे, ती खाते, खाऊ दे की. ती खाते ग, खाऊ दे. उशीर झालाय त्यामुळं हिंडवाय सोडायला उशीर झालाय, त्यामुळं शर्ट कशी करते बघितलं, थांबना ते एका जाग्याला अजिबात. त्यांना वाटतं पुढे घेऊन जावं मी हिंडवायला, पण कवाशी न्यायची आता मळ्यात तरी. म्हणून म्हणलं इथं जरा येलताराव खातेली म्हणून थांबली या. ते हिंडते ती, उभाच राहते माझ्याकडे बघत. सवय नाही इथं कधी हिंडवायची, डायरेक्ट मळ्यात नेत, त्यामुळे ती थांबवायचं नाही ती.
खावा धर. काय तर खाऊन पोट भरा. पाऊस पाणी. कर बंद. अगं मला शर्ट हाणाय पाहिजे ग. जा आता घरी. नको, इथं वाहन येते ते वर सडकल आपण आहे. जा घरात, घरी जा, घरी जा. अगं इथं मच्छर लय चावतात. चल तिकडे, तिकडे चल, चल. इथं बसा येत नाही ग असं. मला हिंडू दे शर्ट. तू हानतीय जर हिंडू उभी दे ना मला शर्ट. जा घरी जा. हा हा, गेली की ती पण. हा, का माहित. शर्टाना लिंबा डाळ पाहिजे, पण ते काय हाताला येईना तर वरचं. जेवढं येईल तेवढं पाडलं. वरचं. छे. काढू का वरून? हातालाच येईना वर लय. पाऊस पडला.
येतं का नाही हाताला?
हा, पाऊस पडल्यामुळे खाली खाईना ते, तोंड लावा ना ते खायला मुलकाच आहे. पण पाऊस पडला जेव्हा खाईना ते वर तर हाताला येईना.
काय खाते बा?
अगं, हा ना, हा ना, गुडापली शिळी हा ना ग.
खाऊ दे, खाऊ दे, काय तर खाते खाऊ दे. शिर्डी ही लई कडू आहे, मारती शिळीला.
वो खा लिया.
बारक बारकच पडते. पण तिथं लांडग्याचं भ्या कोण्या शर्ट बी नेली नाही तिथे. मी एकटी नेली म्हणजे लांडगा. कुठं येईल माहित होय नाही. टकोर इतक्या मका गेले.